अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावरील चर्चेमध्ये सहभागी झालेले सदस्य, विरोधी पक्षनेते अजितदादा पवार, अतुल भातखळकरजी, संजय कुटे, यामिनीताई जाधव, सुरेश वरपुडकर, रईस शेख, प्रकाश आवाडे, रवींद्र वायकर, दीपक चव्हाण, अमीन पटेल, नितेश राणे, किशोर जोरगेवार, बाबासाहेब पाटील, श्रीमती प्रतिभाताई धानोरकर, सुनील प्रभू, मनीषा ताई चौधरी, रमेश बोरनारे, भास्करराव जाधव, आशिष शेलार, जयकुमार रावल, छगन भुजबळ, जितेंद्र आव्हाड, अशोक चव्हाण, अबू आझमी आणि इतरही काही सदस्यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर अनेक मुद्दे मांडलेत, चर्चा झाली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी माननीय राज्यपाल महोदयांच्या आपली सुरुवात जी आहे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाने सुरुवात झाली आणि त्यासाठी मी आदरणीय महामहिम राज्यपाल महोदयांचं मनापासून अभिनंदनही करतो, आभारही मानतो. त्यांनी आपल्या अभिभाषणामध्ये गेल्या 6-7 महिन्यांचा राज्य सरकारच्या कामकाजाचा सर्वसमावेशक असा उल्लेख केला. सरकारच्या कामगिरीची माहिती देतानाच त्यांनी राज्याची प्रगती तसेच सर्वसामान्यांच्या विकासासाठी केलेले प्रयत्न यावर देखील आपल्या अभिभाषणात उल्लेख केला आहे आणि त्याप्रमाणेच सरकारची देखील वाटचाल सुरू राहील अशी देखील ग्वाही मी या ठिकाणी देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये जवळपास 77 मुद्दे होते. खरं म्हणजे अभिभाषणाच्या मुद्द्यावर या सभागृहामध्ये चर्चा होणं साधारणपणे अपेक्षित असतं, कारण हे विजन डॉक्युमेंट असतं. परंतु विरोधी पक्ष नेते असतील, इतरही सदस्य काही असतील, त्यांनी सगळ्यांनी नाही म्हणत मी भुजबळ साहेब, काही मुद्द्यांवर चर्चा करण्याऐवजी बरीच राजकारणावरच चर्चा केली आणि त्यामधून त्यांचा जो काही इंटरेस्ट आहे तो आपल्याला दिसून आलाय, परंतु त्याला मी उत्तर नंतर देतो. पण सरकारने जे काही कामं सुरू केली आहेत, प्रगतीपथावर आहेत, त्यांचा उल्लेख मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय करू इच्छितो. खरं म्हणजे आपण पाहिलं गेले 6-7 महिन्यामध्ये राज्य सरकारने घेतलेले निर्णय जे आहेत हे निर्णय आपल्या सगळ्यांच्या समक्ष आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेतीला पाणी पाहिजे. भुजबळ साहेब, 23 प्रकल्पांना आपण सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. 23 प्रकल्पांना जवळपास 5,21,000 हेक्टर जमीन त्यामुळे ओलिताखाली येणार आहे, सिंचनाखाली येणार आहे. 38,000 कोटी रुपये त्यासाठी खर्च अपेक्षित आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं किती प्रकल्पांना मंजुरी दिली, आपण सोबत होतात. आणि पण त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आम्ही जे काय पॉझिटिव्ह करतोय, सकारात्मक निर्णय घेतोय, प्रॅक्टिकल निर्णय घेतोय, त्या बाबतीतच मी बोलू इच्छितो. त्याचबरोबर आपले जे सिनियर सिटीजन असतात अध्यक्ष महोदय, 75 वर्षाचे, त्यांचेच आपल्याला आशीर्वाद असतो, प्रेरणा असते. त्यांना आम्ही ST मोफत प्रवास देऊन टाकला, STचा प्रवास. तेव्हा काही लोक म्हणाले अरे 75 वर्ष झाले तर आता काय त्यांना मिळणार. पण मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगायला अतिशय आनंद होतोय की 5 कोटी 65 लाख ज्येष्ठांनी त्याचा फायदा घेतलाय. मग तालुका प्लेसला येऊन आरोग्य सुविधा असतील, उपचार असतील, देवदर्शन असेल, आणि हे सगळं जे आहे एक त्यांना देखील एक त्याच्यामधून आता वयोवृद्ध झाल्यानंतर ज्येष्ठांचा सगळ्यांचाच विषय आपल्याला माहीत आहे, परंतु या माध्यमातून सरकारने त्यांना जवळपास मदत करण्याचं एक दिलासा देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी 262 कोटी रुपये शासनाने त्याच्यावर खर्च केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मोफत आरोग्य उपचारासाठी सगळ्यात म्हणजे आपलं सरकार जे आहे आरोग्यावर लक्ष देत आहे. मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण 160 ठिकाणी सुरू केला, 160 ठिकाणी. त्याच्यामध्ये जवळपास 7 लाखापेक्षा जास्ती नागरिकांनी त्याचा फायदा घेतला आणि 31 मार्च पर्यंत ती संख्या आपण 200 वर नेणार आहे, 200 वर.
आणि येत्या आर्थिक वर्षामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपण जवळपास 500 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना भुजबळ साहेब आपण सुरू करतो. त्याचबरोबर माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे आपल्या आरोग्य विभागाने त्याच्यामध्ये मोहीम सुरू केली. जवळपास 4 कोटी 50 लाख आपल्या माता भगिनी, महिला भगिनींच्या आरोग्य तपासणी झाली. त्याचबरोबर जागृत पालक सुदृढ बालक अभियान सुरू केलं. 0 ते 18 वयोमानातल्या मुलांना, तरुणांना त्याचा फायदा होतोय. जवळपास 94,000 बालकांची तपासणी झाली, ती देखील जवळपास 2 कोटीचं त्यांचं लक्ष आहे, ते देखील पूर्ण करण्याचं काम आरोग्य विभाग करेल. त्याचबरोबर या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग शिर्डीपर्यंत खुला केला. तो अतिशय गेम चेंजर प्रकल्प आहे. त्याची महती काय ते मी एक ठिकाणी सांगू इच्छित, म्हणजे त्याच्यामध्ये वेळ घालवू इच्छित नाही, परंतु त्या ठिकाणी देखील 10 लाखापेक्षा जास्तीच्या प्रवाशांनी त्याचा लाभ घेतलाय उद्घाटन झाल्यापासून आतापर्यंत. त्यामध्ये रोजगाराला संधी उपलब्ध झाली आहे, सोयी सुविधा मिळालेल्या आहेत. खऱ्या अर्थाने तो एक गेम चेंजर प्रकल्प आहे. आणि म्हणून आपल्याला त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील मेट्रो 2 आणि मेट्रो 7, मेट्रो 2A आणि मेट्रो 7 हे दोन मेट्रोचे प्रकल्प शुभारंभ झाला. या प्रकल्पात देखील जवळपास आतापर्यंत या मुंबईतल्या 60 लाख प्रवाशांनी त्याचा फायदा घेतलाय, 60 लाख प्रवाशांनी. त्यामुळे वाहतूक कोंडी रस्त्यावरची कमी होईल. जेव्हा संपूर्ण मेट्रो लाईन 337 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं पूर्ण होईल, जे आता आपल्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या काळात त्याला चालना मिळाली. मध्ये 2.5 वर्ष पार काय काय स्पीड ब्रेकर आले, बंद झालं, सगळं आपल्याला माहीत आहे, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही. पण आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे स्पीड ब्रेकर आम्ही दूर केले आणि तातडीने त्याच्यामध्ये जे अडथळे होते ते दूर करून त्याचा कामाला चालना दिलेली आहे. आणि 337 किलोमीटरचं हे नेटवर्क पूर्ण झाल्यानंतर जवळपास या मुंबईतली 60 ते 70 लाख वाहनं या रस्त्यावरून दूर होतील, मेट्रोमध्ये लोक प्रवास करतील, प्रदूषण कमी होईल, लोकांच्या वेळेत बचत होईल, लोकांची एफिशियन्सी वाढेल, लोक आपल्या परिवाराला वेळ देऊ शकतील. अशा प्रकारच्या मेट्रोचा देखील हे प्रकल्प आपण सुरू करतोय. त्याचबरोबर आज आपण पाहतोय की शेती शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील आपण जी मदत जाहीर केली त्यावर देखील जयंतराव या बरं तुम्हालाच बघत होतो मी, तुम्ही दिसले नाही, मजा नाही तुमच्याशिवाय.
मला पण
तर शेतकरी जे आहेत, शेतकरी आपला मायबाप अन्नदाता आहे आणि म्हणून नुकसान भरपाई पोटी त्याला मदत करताना आपण सर्व नियम NDRFचे, SDRFचे सगळे बाजूला ठेवले, दुप्पट मदत करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले, गोगलगायीने केलेले नुकसान भरपाई मिळत नव्हती ती दिली. त्याचबरोबर सततच्या पावसामुळे होणारं नुकसान जे आहे ते देण्याचा निर्णय घेतला आणि जवळपास यामध्ये 755 कोटी सततच्या पावसाच्या नुकसानामुळे, त्याचबरोबर 4751 कोटी नुकसान भरपाई पोटी आपण दिले आणि जवळपास त्याचबरोबर 4700 कोटी जे आहेत ते आपण त्या नुकसान भरपाई पोटी आपण दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे 50,000 रुपयापर्यंत आपण जे नियमित कर्जफेड करणारे जे शेतकरी होते त्यांना देखील आपल्या महाविकास आघाडी सरकारने घेतलेला निर्णय तो आपण अध्यक्ष महोदय आपण पूर्तता त्याची करतोय आणि त्यामध्ये देखील जवळपास 4700 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे, त्यातले 4000 कोटी वाटप देखील झालं. असं एकूण 12,000 कोटीपर्यंत हा आकडा जातोय आणि त्यामुळे गेल्या वेळेची नुकसान भरपाई जी दिली होती, आता काही लोक म्हणतात की नुकसान भरपाई मिळाली नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही, सततच्या पावसामुळे 755 कोटी दिलेत, अधिक ज्या याद्या आलेल्या आहेत त्याचं देखील व्हेरिफिकेशन होतंय आणि नक्की त्यामध्ये पण 12,000 कोटी रुपये देण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय आपण शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर आणखी आपण जे शेतकऱ्यांसाठी जे निर्णय घेतलेले आहेत, आज त्यांच्या कांद्याचा निर्णय देखील आपण चर्चा झाली, त्याप्रमाणे शेतकरी जे हवालदिल झालेले आहेत त्या कांद्यांचं नाफेडनी खरेदी सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर जे आपल्या केंद्र सरकारशी ज्या बाबींवर बोलायचं आहे ते बांगलादेशमध्ये त्यामध्ये इम्पोर्ट ड्युटी त्यांनी सुरू केलेली आहे. या बाबतीत देखील पियुष गोयल असतील, त्याचबरोबर रेल्वेने जो ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून कांदा जातो, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो, त्यामुळे रॅक आपल्याला जास्ती पाहिजे, रेल्वे जास्ती पाहिजे, त्यासाठी आम्ही अश्विनी वैष्णव साहेबांशी देखील आम्ही चर्चा करू आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे कांदा उत्पादकांच्या मागे उभे राहू आणि त्याचा देखील निर्णय सरकार आमचं घेईल, त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. आणि हा ते घेऊ ना निर्णय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या मराठा आरक्षणाच्या बाबतीत देखील काही सदस्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की जेव्हा मराठा आरक्षण आज त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या सोबत होतो आणि मराठा आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला, हायकोर्टाने देखील तो वैध ठरवला आणि त्यानंतर पुढच्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्या सुप्रीम कोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळाली, परंतु स्थगिती मिळाली त्या ठिकाणी, पण त्यासाठी देखील तज्ज्ञ वकील असतील, हरेश साळवे साहेब असतील, त्यांनाही आम्ही विनंती केलेली आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये देखील आम्ही त्याच्यासाठी जी काही फौज तज्ज्ञांची उभी करायची आहे ते आम्ही करतोय. पण तोपर्यंत ज्या काही सोयी सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजे त्या देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामध्ये जी अधिसंख्य पदं जी होती जवळपास 2,500पेक्षा जास्ती, तो निर्णय घेण्याचं धाडस कोणी करत नव्हतं अध्यक्ष महोदय, पण आपलं सरकार आल्यानंतर 2,500 पदं जी अधिसंख्य पदाचा निर्णय घेतला त्याच्यातल्या नियुक्त्या देखील देण्याचा निर्णय आपण घेतला आणि नियुक्त्या देखील देण्याचं काम सुरू झालं. आणि त्याचबरोबर त्यामध्ये सारथी असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, राजमाता जिजाऊ सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम असेल, त्याचबरोबर इतर ज्या काही सोयी सुविधा आहेत ते देखील देण्याचा आम्ही निर्णय घेतला. हॉस्टेलचा निर्णय असेल, यामध्ये देखील सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हे जे देत असताना आपण न्यायालयीन लढाई जी आहे ती देखील ताकदीने आपण लढतोय. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे जे काही प्रयत्न केले पाहिजे ते आपलं युतीचं सरकार करणार आहे. आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन या ठिकाणी हा आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेलो आहोत आणि म्हणून त्यासाठी देखील हे सरकार कुठेही कमी पडणार नाही, हे देखील मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो. त्याचबरोबर या ठिकाणी दावोसच्या बाबतीमध्ये देखील आपण चर्चा केली. दावोसमध्ये काही 42 कोटी रुपये खर्च झाला आणि मी आकडे घेतले, 30-32 कोटी खर्च झालेला आहे. पण पूर्वीच जेव्हा दावोसचा दौरा झाला त्यावेळेस आपल्याला मी सांगू इच्छितो की त्यावेळेचं जे MOUs आहेत ते 80,000चे झाले होते आणि त्यामधले 10,000 कोटी पण इन्व्हेस्टमेंट आली नाही, ही वस्तुस्थिती आहे जयंतराव. आणि आपलं जे पॅव्हेलियन होतं, मला सांगायला अभिमान वाटतो, इंडिया पॅव्हेलियनच्या बाजूला आपलं महाराष्ट्र पॅव्हेलियन होतं. त्या पॅव्हेलियनमध्ये त्या लक्झमबर्गचे प्राईम मिनिस्टर आले, सिंगापूरचे मंत्री आले, सौदीचे काही लोक प्रमुख लोक आले, खूप देशाचे त्या ठिकाणी प्रमुख लोक आले, अनेक उद्योगपती आले. आपल्या पॅव्हेलियनचा तिकडे उदो उदो होत होता. महाराष्ट्राचं पॅव्हेलियन सगळ्यात चांगलं होतं देशाच्या बरोबर आपल्या इंडिया पॅव्हेलियनच्या बाजूला. आणि मागच्या वेळेस काय झालं होतं त्याची माहिती मी घेतली. मध्य प्रदेशच्या पॅव्हेलियनमधून आपल्याला टेबल आणि खुर्च्या आपल्याकडे आणाव्या लागल्या होत्या. असं कसं चालेल?
आपलं राज्य कुठे आहे? आणि मग यामध्ये 1,37,000 कोटीचे MOU sign झाले. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी त्यापैकी सहा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना देखील आपण जागा अलॉट करण्याचा निर्णय घेतला, त्याची कारवाई सुरू झाली. फक्त आकडे वाढवण्यासाठी जयंतराव हा आम्ही सांगत नाही. आणि म्हणून 1,37,000 कोटी नाही तर त्याही पेक्षा जास्तीची गुंतवणूक आपल्या राज्यात येणार आहे. हे आपल्यासाठी खूप प्रेस्टिजियस आहे, आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मी अगोदरही सांगितलं की अनेक लोक भेटले, अनेक देशाचे लोक भेटले, त्या ठिकाणी त्यांनी केंद्र सरकार म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये देखील आदर व्यक्त केला. आणि आम्ही त्यांना सांगितलं केंद्र सरकार राज्य सरकार या ठिकाणी एकमेकाच्या विचाराने काम करतंय आणि त्यांना शेवटी खात्री पाहिजे असते, ती खात्री देण्याचं काम आम्ही दिल्यानंतर मोठ्या प्रमाणावर त्यांना सांगितलं या आपल्या इकडे मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, आपल्याकडे इंडस्ट्रीसाठी चांगलं पोटेन्शियल आहे, स्किल मॅनपॉवर आहे. आणि आम्ही त्यांना खात्री दिली वन सिंगल विंडो क्लिअरन्स तुम्हाला मिळेल, तुम्हाला सबसिडी मिळेल, तुम्हाला परवानग्या तातडीने मिळतील. हे सगळं केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतली. आणि सरकार नवीन असताना देखील या ठिकाणी त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, आणि म्हणून यामध्ये मी सांगू इच्छितो, काही लोक म्हणाले की इथलेच लोक घेऊन गेले आणि तिकडे MOU केले, पण आपल्याला मी सांगू इच्छितो यामध्ये या परदेशी कंपन्या जेव्हा MOU sign करतात तेव्हा त्यांना आपल्याला या देशातल्या कंपन्या देखील आपल्याला सोबत लागतात. आणि म्हणून तसं आपलं RBIच्या नॉर्म्स प्रमाणे किंबहुना आपले जे काही नियम आहेत त्याप्रमाणे गुंतवणूक करताना या ठिकाणी त्याची आवश्यकता असते. आणि म्हणून अनेक लोक जे आहेत या MOU मध्ये आपल्याला सगळ्या परदेशी कंपन्यांची गुंतवणूक आहे. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, नावं सगळी माझ्याकडे आहेत, पण त्याच्यात आपला वेळ घेऊ इच्छित नाही. एवढंच आपल्याला सांगतो, जे काही आपण केलेलं आहे या जे आपले MOU sign झालेले आहेत याच्या माध्यमातून आपल्याला परदेशी गुंतवणूक येते आहे. त्याचबरोबर 1 लाखापेक्षा जास्तीचे रोजगार आपल्याला मिळत आहेत, या ठिकाणी रोजगार निर्मिती होती आहे. स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील आपण त्यांचं लोढाजी काम करतायत. आणि म्हणून आमचा उद्देश एवढाच आहे की यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण या राज्यामध्ये उद्योग आले पाहिजे, त्याचबरोबर रोजगार निर्मिती झाली पाहिजे, हा आपला उद्देश आहे. आणि म्हणून मी काही टीका करत नाही, परंतु एका कंपनीमध्ये एनर्जी सेक्टरमध्ये गेल्या अजितदादा गेल्या वेळेस MOU सही झाला होता 50,000 कोटीचा, दावोसमध्येच 50,000 कोटीचा. आता ते कंपनीचं काय मी नाव घेत नाही, पण तिथून एकही रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली नाही. दिल्लीची कंपनी होती. मी काय त्याच्यावर टीका करू इच्छित नाही, पण तुम्ही जे सांगताय या ठिकाणी जे आहे त्यामुळे हे सामंजस्य करार जे झालेले आहेत, हे सामंजस्य करार जे आहेत या ठिकाणी आपल्या राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर येईल आणि त्याचा लाभ आपल्याला मिळेल. आणि म्हणून आज आपण पाहतोय की राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जे निर्णय घेतलेले आहेत, हे निर्णय आज मी सगळे आपल्याला सांगू इच्छित नाही. पेट्रोल डिझेलचे दर असतील, इतरही जे निर्णय आपण घेतलेले आहेत, मगाशी देखील आपल्याला मी सांगितलं, हे निर्णय राज्य सरकारने जे या राज्याच्या हितासाठी घेतलेले आहेत, सर्वसामान्य लोकांना न्याय हक्कासाठी, त्यांना त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेले आहेत. आणि म्हणून मी इतरही अनेक सदस्यांनी या ठिकाणी आपले मुद्दे मांडलेले आहेत आणि त्याच्यामधून जे जे काय त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे.